बोल ना.
हो, संजय राऊत म्हणतात की दसरा मेळाव्यामध्ये एक मोठा धमाका होईल. आता तुम्ही अनेक दिवसापासून त्यांचे वक्तव्य ऐकत आहे, कशा प्रकारे बघता?
संजय राऊताला काय सवय आहे, तो सकाळचा भोंगा वगैरे वाजवण्याची, तर काहीतरी बोलायचं असते म्हणून काहीतरी बोलतात, पण धमाका आम्ही देणार आहोत. उरली सुरली जे आता शिवसेना उबाठाला आलेली आहे, त्या उबाठेला दसऱ्या मेळाव्याच्या नंतर आम्ही तु- सुद्धा त्यांना एक मोठा अ, दणका देणार आहोत. तेव्हा त्यांना कळेल की त्यांचा पक्ष या राज्यातून नेस्तनाबूत झालेला आहे.
किती लोक संपर्कात आहेत धमाका देण्यासाठी तुम्ही?
आमच्या संपर्कात त्यांचे दोन आमदार सोडले तर सर्व आमदार आहेत. माजी नगरसेवक मुंबईचे जवळपास आता सिक्स्टी पर्सेंट आमच्याकडे आलेलेच आहेत. तर त्यातले आणखी जे उर्वरित आहेत त्यातले सुद्धा फिफ्टी पर्सेंट लोक आमच्या संपर्कात आहे आणि येण्यासाठी इच्छुक आहे. फक्त आम्ही मुहूर्त काढणे बाकी आहे. आम्ही मुहूर्त काढला की त्या दिवशी ते सर्व आमच्याकडे येईल आणि तेव्हा संजय राऊतला दणका.